नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NxMarathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी अजय तेलंग NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीबाबतची नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर महाराष्ट्रातील पात्र उमेदवारांकरिता सरकारी नोकरीची सुवर्ण संधी असून त्या भरतीबाबतची जाहिरात मुंबई कस्टम्स या विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली असून 10वी पास या शिक्षण पात्रतेवर ही भरती घेतल्या जात आहे. त्यासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवला जात आहे. तेव्हा ऑफलाईन अर्ज करण्याकरता 20 फेब्रुवारी 2024 ही शेवटची तारीख असून या विभागाकडून ठरवून दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर पात्र ठरत असाल तर नक्कीच या पदासाठी अर्ज सादर करू शकता. तर याच भरतीबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या NxMarathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर NxMarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, अशाच नोकरी संदर्भातील नवनवीन व्हिडिओ रोज बघण्यासाठी. चला तर मग कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या भरतीबाबतच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, कर्मचारी कार चालक या पदाची भरती जाहिरात मुंबई कस्टम्स या विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली आहे. तर एक कायमस्वरूपी नोकरीची सुवर्ण संधी महाराष्ट्रातील पात्र उमेदवारास या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तेव्हा जे उमेदवार या पदासाठी एलिजिबल आहे किंवा जे उमेदवार या पदासाठी अर्ज करू इच्छित आहे त्या पात्र उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. फक्त पुरुष उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे. तर या पदासाठी लागणारी शिक्षण पात्रता, त्याबाबतची पोस्ट वाईज क्वालिफिकेशन बाबतची माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत, ज्यामध्ये या पदासाठी किती रिक्त पदसंख्या आहे, अर्ज करण्यासाठी फी किती लागणार आहे, वेतन किती मिळणार आहे, त्याचप्रमाणे वयाची अट व भरतीबाबतची अधिक माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती समजण्यासाठी तुम्हाला कसली अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ज्या पदासाठी ही पदभरती या ठिकाणी घेतल्या जात आहे त्या पदाचे नाव व त्या पदासाठी असणारी रिक्त पदसंख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर कर्मचारी कार्यचालक या पदासाठी मित्रांनो ही भरती कस्टम्स मुंबई या विभागाकडून या ठिकाणी घेतल्या जात असून या पदासाठी एकूण 28 रिक्त पदसंख्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर 28 रिक्त पदसंख्या का असं नाही का कायमस्वरूपी आणि सरकारी नोकरीची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल किंवा अर्ज करू इच्छित असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज सादर करा. तर कर्मचारी कार्यचालक या पदासाठी मित्रांनो ही भरती या ठिकाणी घेतल्या जात असून त्या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता मान्यताप्राप्त संस्थेमधून किंवा मंडळातून ज्या उमेदवारांनी 10वीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे ते उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर मोटर कारसाठी वैध चालक परवाना त्या उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर मोटार यंत्रणेचे ज्ञान त्या उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे व किमान 3 वर्ष मोटर कार चालवण्याचा अनुभव त्या उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारची शिक्षण पात्रता आणि अनुभव ज्या उमेदवाराकडे आहे तो उमेदवार कर्मचारी कार चालक या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे. त्यानंतर मित्रांनो, या शिक्षण पात्रतेसोबतच वयाची अट सुद्धा आवश्यक असणार आहे. त्या ठिकाणी बघू शकता, वयोमर्यादेबाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर पात्र उमेदवारांसाठी किमान वयाची अट 18 वर्षापर्यंत असणार आहे. तर कमाल वयोमर्यादा 27 वर्ष या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर 18 ते 27 वर्ष वयोगटातील उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे, ज्यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयामध्ये सूट या विभागाकडून लागू करण्यात येणार आहे. तर जे उमेदवार 18 ते 27 वर्ष वयोगटातील आहेत त्या उमेदवारांनी या पदासाठी अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, शिक्षण पात्रतेसोबतच वयाची अट सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली असून या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार आणि शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज सादर करा. त्यानंतर मित्रांनो, या पदासाठी मासिक वेतन या ठिकाणी किती असणार आहे? तर या ठिकाणी बघू शकता, कर्मचारी कार्यचालक या पदासाठी 19,000 ते 63,200 रुपये प्रति महिना वेतन या ठिकाणी दिला जात आहे. तर एक उत्कृष्ट वेतन या ठिकाणी असून एक कायमस्वरूपी नोकरीची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी जे उमेदवार एलिजिबल असतील त्यांनी या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, भरतीबाबतच्या महत्त्वाच्या सूचना या विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेल्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. भरतीबाबतच्या महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, अनुभव प्रमाणपत्र ज्या उमेदवाराकडे आहे त्या अनुभव प्रमाणपत्रामध्ये तारखा, पदाचे नाव आणि केलेल्या कामाचे स्वरूप इत्यादीसह त्यामध्ये कालावधी असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराची निवड ही लेखी परीक्षेवर आधारित असणार आहे. तर ही परीक्षा तुम्ही बहुभाषिक भाषेमध्ये जसे इंग्रजी, हिंदी किंवा आपल्या स्थानिक राज्यभाषेमधून या ठिकाणी ही लेखी परीक्षा देऊ शकता. लेखी परीक्षा झाल्यावर जे उमेदवार लेखी परीक्षेमध्ये पात्र ठरतील त्यांची ड्रायव्हिंग टेस्ट आणि मोटार यंत्रणेबद्दल काही ज्ञान असेल तर त्याची स्किल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाऊन त्याची निवड या ठिकाणी केल्या जाणार आहे. त्यानंतर अर्ज करणाऱ्या उमेदवाराची अर्जावर या ठिकाणी स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. त्यासोबत उमेदवारांनी स्वतः प्रमाणित केलेल्या प्रमाणपत्राच्या छायाप्रती या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. तर यामध्ये वयाचा पुरावा, आधार कार्ड, शैक्षणिक पात्रतेचा पुरावा, ड्रायव्हिंग अनुभव प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जातीचा दाखला अशी संपूर्ण कागदपत्रे त्या अर्जासोबत या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. उच्च पात्रता असलेले उमेदवार देखील या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे. अपूर्ण किंवा स्वाक्षरी नसलेले अर्ज किंवा छायाचित्रे किंवा योग्य संलग्न नसलेले किंवा देय तारखेनंतर प्राप्त झालेले अर्ज सरसकट नाकारले जाणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तेव्हा मित्रांनो, दिलेल्या मुदतीत आणि पूर्ण असलेले किंवा स्वाक्षरी असलेले किंवा छायाचित्र किंवा योग्य संलग्न असलेलेच अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. कोणत्याही अर्जदाराची उमेदवारी स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा आणि कोणतेही कारण न देता भरती रद्द करण्याचा अधिकार या ठिकाणी विभागाने राखून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, भरतीबाबतच्या सूचना या विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेल्या असून त्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या पदासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, तर अर्ज करण्याची पद्धत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहे. अर्ज सादर करण्याकरता उमेदवारांनी 20 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यापूर्वी फक्त सामान्य पोस्ट किंवा स्पीड पोस्ट या पद्धतीने आपला अर्ज पोहोचेल अशा पद्धतीने पाठवायचा आहे. शेवटच्या तारखेनंतर प्राप्त झालेले अर्ज, कोणत्याही बाबतीत अपूर्ण असलेले अर्ज सरसकट नाकारले जातील, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने नोटिफिकेशन ही काळजीपूर्वक वाचूनच या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अर्ज सादर करण्याकरता ॲड्रेस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सीमा शुल्क उपायुक्त, कर्मचारी आणि आस्थापना, प्राचार्य कार्यालय, सीमाशुल्क विभाग, मुख्य आयुक्त, नवीन custom house, Ballard estate, Mumbai या दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या मुदतीत तुम्हाला अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. तर हा ॲड्रेस या ठिकाणी तुम्ही नोंद करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करताना कसलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करण्याचा कालावधी या ठिकाणी बघू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 20 फेब्रुवारी 2024 पर्यंत तुम्ही या पदासाठी किंवा त्या अगोदर या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या पदासाठी अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला www.mumbaicustoms.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे या संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती या ठिकाणी जाहिरातीमध्ये देण्यात आलेली असून या जाहिरातीची PDF मित्रांनो मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ती जाहिरात डाउनलोड करून या पदभरतीबाबतची तुम्ही सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, 28 रिक्त पदसंख्येसाठी कर्मचारी कार्यचालक हे पद मुंबई कस्टम्स या विभागाकडून या ठिकाणी भरल्या जात असून त्याबाबतची जाहिरात या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली आहे. आणि या जाहिरातीच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून या भरतीबाबतची सविस्तर आणि थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NxMarathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर NxMarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया मित्रांनो अशाच नोकरी संदर्भातील भरतीबाबतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.